घेणार आहोत, खरंच यूट्यूबवरती पैसे भेटतात का? तर आपला काही प्रश्न असेल तर नक्कीच सांगा. मित्रांनो, पैसे नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती भेटतात, पण कधी भेटतात हेच आपण आज जाणून घेणार आहोत. यूट्यूबवरती आपण काम केल्याच्या नंतर पैसे भेटतात. यूट्यूब चॅनल क्रिएट केलं आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात केली म्हणजे आपल्याला लगेच पैसे भेटत नाहीत. यूट्यूबचे काही नियम आणि अटी आहेत, ते अटी आपण पूर्ण केल्याच्या नंतर यूट्यूब आपल्याला पैसे पण देतं. आणि यूट्यूब पैसे आपल्याला देत नाही, पैसे आपल्याला भेटतात गुगल ॲडसेन्सकडून. म्हणजे आता तुम्ही म्हणता, आता हे गुगल ॲडसेन्स म्हणजे काय? तर मग गुगल ॲडसेन्स म्हणजे काय हे पण तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तुम्ही यूट्यूबवरती काम करत असताना यूट्यूबचे सगळे माहिती तुम्हाला आधी असली पाहिजे. यूट्यूबची सर्व माहिती तुम्हाला असणे गरजेचं आहे, नंतरच तुम्ही यूट्यूबवरती काम करू शकता आणि मंजिल पण गाठू शकता. म्हणजे पैसे देखील तुम्ही यूट्यूबवरून कमवू शकता. हा, आणि हे खरं आहे की यूट्यूबवरून पैसे भेटतात, पण यूट्यूबवरून पैसे भेटतात, कधी भेटतात, कसं काय भेटतात आणि त्याला काय केलं पाहिजे, यूट्यूब चॅनल कसं क्रिएट केलं पाहिजे आणि यूट्यूब चॅनलवरती काम कसं केलं पाहिजे. यूट्यूब चॅनलवरती काम करत असताना आपण व्यवस्थित चॅनल आधी क्रिएट केल्याच्या नंतर तुम्ही डायरेक्टली पैसे देखील काय कमवू शकत नाहीत. तुम्हाला त्याच्यावरती मेहनत देखील करावं लागणार आहे. यूट्यूबचे अट आणि नियम पाळूनच तुम्ही काम करू शकता. यूट्यूबच्या नियमाबाहेर यूट्यूबवरती काम देखील तुम्ही करू शकत नाही. यूट्यूबवरती व्हिडिओ टाकण्याची अट आहे. दुसऱ्याचा व्हिडिओ कॉपी करून तुम्ही टाकू शकत नाही. दुसऱ्याच्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करू शकत नाही. एखाद्याची क्लिप तुम्ही जर यूट्यूबवरती अपलोड करायला लागले तर तुमच्या चॅनलवरती कॉपीराईट क्लेम येऊ शकतो, कॉपीराईट स्ट्राईक येऊ शकतो आणि तो तुमच्या चॅनलवरती तुम्हाला धोक्याचा ठरू शकतो. कारण तुमचं करिअर जर तुम्हाला यूट्यूबवरती करायचं असेल तर यूट्यूब चॅनल सुरू करायच्या आधी सगळं यूट्यूबवरती नियम आणि यूट्यूबवरची माहिती देखील तुम्हाला असली पाहिजे. यूट्यूब चॅनल क्रिएट करताना हवे त्या सेटिंग करावा लागत असतात. यूट्यूब चॅनल क्रिएट करताना हव्या त्या सेटिंग करावं लागत असतात आणि सेटिंग करताना कोणते सेटिंग करावं लागतात हे पण तुम्हाला माहिती हवं असतं. YT स्टुडिओवरती यूट्यूब चॅनल सगळं YT स्टुडिओवरती यूट्यूब चॅनल सगळं चालवलं जातं. YT स्टुडिओवरती काय काम करायचं आहे, व्हिडिओ कसा अपलोड करायचा आहे, हे सगळं तुम्हाला माहिती हवं पाहिजे, माहिती असायला पाहिजे आणि नंतरच तुम्ही ते काम व्यवस्थित करू शकता. जर तुम्ही एखादं यूट्यूब चॅनल सुरू केलं, मग त्याच्यावर व्हिडिओ काय टाकायचे आहेत हे तुमच्या डोक्यात असलं पाहिजे. कंटेंट तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आपण व्हिडिओ कोणते सोडणार आहोत, आपण जे व्हिडिओ सोडतो ते लोक पाहणार आहेत का, पब्लिक वास आपल्याला भेटणार आहे का, सबस्क्रायबर वाढणार आहेत का आणि आपल्या चॅनलची ग्रोथ होणार आहे का, हे देखील आपल्याला आपल्या चॅनलवरून समजलं पाहिजे आणि आपण त्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे. तुमच्या स्किलविषयी तुमच्या ज्ञान असन, तुम्हाला ज्याची स्किल आहे त्याच्याविषयी तुम्ही चॅनल बनवू शकता. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येत आहे, तुम्ही कोणत्या चॅनल कोणत्या कॅटेगरी बनवताय, हे तुमचं चॅनल क्रिएट करण्याच्या आधी हे तुम्हाला ठरवणं गरजेचं आहे की तुम्ही कॅटेगरी कोणती निवडताय. तुम्हाला ज्याच्यामध्ये आवड आहे त्याच्यामध्ये तुमचं करिअर बनवणं हे तुमचं फायद्यात पडेल. आणि तुम्हाला चॅनल बनवण्यापासून तर मोनो करण्यापर्यंत भरपूर कष्ट आणि भरपूर मेहनत घेण्यापर्यंत. आणि तुम्ही म्हणता 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाईम झाला की चॅनल मोनोटाईज होतं आणि पेमेंट चालू होतं, तसं काहीही नाही. चॅनल मोनोटाईज झाल्याच्या नंतर बी तुम्हाला भरपूर असे वेळ चॅनलवरती व्हिडिओ बनवण्यात आणि एडिटिंग असेल हे सगळा विषय तुम्हाला आता हे चॅनल बनवायच्या आणि व्हिडिओ टाकायच्या आधी तुम्हाला 2-3 गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजेत. व्हिडिओ टाकल्याच्या नंतर कुणाचा व्हिडिओ कॉपी करायचा नाही हे तर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पण चॅनलच्या काही यूट्यूबच्या काही अल्गोरिदम आहे, म्हणजे काही अटी आहेत, त्या अटी तुम्ही समजून घेण्याचं. आता तुम्हाला यूट्यूबची पॉलिसी माहीत असली पाहिजे, नंतरच तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करायचा. तर यूट्यूबची पॉलिसी कशी असली पाहिजे, यूट्यूबवरती गेल्याच्या नंतर तुम्ही YT स्टुडिओवरती गेल्याच्या नंतर तिथं पॉलिसी असते, ती पॉलिसी तुम्ही सगळी वाचून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की यूट्यूबचा अल्गोरिदम काय असतो आणि नक्कीच तुम्हाला 100% यूट्यूबविषयी थोडीशी माहिती देखील भेटणार आहे.
यूट्यूबचं खूप वेळ ह्या चॅनलला दिला पाहिजे आणि जे काय आपण बोलतो हे पण थोड्यात बोलायला पाहिजे, कारण असंच नवनवीन आपसाठी व्हिडिओ देखील आपण चॅनलवरती घेऊन येत आहेत आणि आलं पाहिजे. चॅनलवरती व्हिडिओ टाकले पाहिजेत रोजची रोज. चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर चॅनलचं थोडंसं ग्रोथ वाढतं आणि यूट्यूब चॅनल आपलं सजेस्ट करतं, जास्तीत जास्त इम्प्रेशन पाठवतं, आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं आणि ते चॅनल आपलं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्याच्या नंतर आपल्या चॅनलवरती जास्तीत जास्त इम्प्रेशन पडतं आणि आणखीन चॅनलला थोडासा व्हायरल होण्यासाठी आधार होतो. व्हायरल कसं होतं? तर तुमचं चॅनल तुम्ही व्हिडिओ टाकल्याच्या नंतर आपण एका जणाने क्लिक केल्याच्या नंतर दुसऱ्या जणांना पाठवलं जातं, दुसऱ्याने केल्याच्या नंतर तिसऱ्या जणांना पाठवलं जातं आणि तिसऱ्याने केल्याच्या नंतर असं चौथ्याने, असं 100 जणांनी जर तुमच्या यूट्यूब चॅनलवरती जर क्लिक केलं, 100 जणांना जरी पाठवलं, तुमचा व्हिडिओ 100 जणांना, उदाहरण तुमचा व्हिडिओ 100 जणांना पाठवला यूट्यूबनं, 100 जणातून 10% तरी तुम्हाला इम्प्रेशन भेटलं पाहिजे. म्हणजे 10 जणांनी तरी तुमच्या व्हिडिओवरती क्लिक केलं पाहिजे. मग 1 लाख जणांना पाठवला तर 10,000 येऊ तुमच्या चॅनलला आले पाहिजेत आणि येणं गरजेचं आहे आणि ते चॅनल व्हिडिओ तुमचा व्हायरल गेला पाहिजे. आता वॉचिंग करत आहात, कमेंट करा आणि आणखीन थोडंसं आमचं जे काय मनोबल आहे वाढवण्याचा प्रयत्न देखील तुम्ही करा.
यूट्यूब शिवाय कोण काम करायचं हो? काय लावलं आहे ना, काय लावलं जाते.